शहरातील गुंठेवारीची मालमत्ता नियमित करताना आकारण्यात येणाऱ्या शुल्कावरती सूट देण्यात यावी अशी मागणी शहरातील नागरिक आणि माजी महापौरांसह पदाधिकाऱ्यांमधून वारंवार केली जात आहे आणि त्यानुसार प्रशासकीय स्तरावरती खल सुरू आहे. आठवड्याभरामध्ये या संदर्भात निर्णय होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे.
राज्य शासनाने डिसेंबर दोन हजार वीस पर्यंतची बेकायदा बांधकामे नियमित करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार महानगरपालिकेने नऊ जुलै दोन हजार एकवीस पासून मोहीम सुरू केली आहे. दरम्यान तीस एप्रिल दोन हजार बावीस पर्यंत महानगरपालिकेने गुंठेवारी नियमितीकरणासाठी पन्नास टक्के सवलत दिली होती. त्यामुळे सुमारे साडे नऊ हजार मालमत्ताधारकांनी लाभ घेतला. यातून महानगरपालिकेला सुमारे एकशे पंचवीस कोटी रुपयांचा महसूल मिळाला. मात्र सवलत बंद झाल्यापासून गुंठेवारी नियमितीकरणाला प्रतिसाद मिळत नसल्याचे चित्र आहे. गुंठेवारी शुल्कामध्ये पूर्वीप्रमाणे पन्नास टक्के सवलत देण्याची मागणी माजी पदाधिकारी आणि नागरिकांनी केली आहे. मात्र प्रशासक जी श्रीकांत यांनी सवलत देण्यास स्पष्ट नकार दिला होता. पण माजी पदाधिकाऱ्यांच्या मागणीमुळे गुंठेवारी भागातील नागरिकांना कशा प्रकारे शुल्कामध्ये दिलासा देता येईल यावर प्रशासनाने खल सुरू केला आहे. आठवड्याभरामध्ये या संदर्भात निर्णय होईल असे प्रशासक जी श्रीकांत यांनी सांगितले.